आता मिठी नदीचं जे धोकादायक पातळी होती त्याच्या पातळीच्या खाली पाणी आलेलं आहे. आता हायटाईड सुरू झालेली आहे आणि त्यामुळे यासाठी कुठलाही धोका नको म्हणून N D R F disaster सगळं काम करत आहे. मुंबई महापालिकेची टीम, सगळे अधिकारी रस्त्यावर फील्डवर आहेत आणि जवळपास पाचशे पंचवीस पंप ॲक्टिवेट आहेत. त्याचबरोबर दहा मिनी पंपिंग स्टेशन, सहा मेन पंपिंग स्टेशन या ठिकाणी कार्यरत आहेत. होल्डिंग पॉईंट जे आहेत तेही ओव्हरफ्लो झालेत. होल्डिंग पॉईंट देखील आपण केले आणि म्हणून कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला आहे. सहा तासामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस आणि चोवीस तासात तीनशे मिलीमीटर पाऊस, हा कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडण्याचं एक या सर्व प्रकारामुळे या ठिकाणी अ, अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. बऱ्याच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचले, परंतु जे पंप आहे ते पंप तिथलं पाणी ड्रेन आउट करतायत, पाणी बाहेर फेकतायत आणि त्यामुळे अ, सर्व टीम आणि उद्या रेड अलर्ट उद्यापर्यंत आहे आणि सकाळपर्यंत आणि सार्वजनिक अ, सुट्टी दिलेली आहे आणि खाजगी लो कंपन्यांना देखील, खाजगी संस्थांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण अ, आवश्यकतेनुसारच, अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा घरातून काम करा, वर्क फ्रॉम होम अशा प्रकारचं देखील विनंती आवाहन केलेलं आहे.